घेऊया नावे पाचारितो, घेऊया नावे पाचारितो. सहस्रमुखे शेष
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा आहे गहिनीनाथ गड. आम्ही गेलो होतो गहिनीनाथ गडावरती दर्शनाला, कारण आईचं चाललं होतं सारखं जायचं आहे गडावर तुम्हाला घेऊन जायचं आहे गडावर तुम्हाला घेऊन. आणि ह्यांना सगळे गड वगैरे माहीत, कारण ह्यां हे गेलेले आहेत बऱ्याच वेळा तिकडं. पण माझं लग्न झाल्यापासून मी मला ह्यांनी कुठं तिकडं गावाकडे कुठे फिरलोच नाही आम्ही शक्यतो, कारण गावाला जातो आठ दिवस इकडचे तिकडचे कामं करण्यात वेळ जातो आणि लगेच निघून येतो. गावाला गेल्यावर कुठं फिरायला वगैरे जायचा चान्सच नाही भेटत. तर आम्ही गेलो होतो गहिनीनाथ गडावर. वामन भाऊचा गड आहे तिकडे. इथे गादी आहे महाराजांची, तिथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही, मंदिरातलं दर्शन वगैरे घेतलं. इथे समाधी आहे खाली आणि वरती गडावर आम्हाला अजून जायचं आहे. तर आणि गावापासून हे तिथून आमच्या इथून लांब आहे, तरी पण दर एकादशीला वारी जाते गावातून. चालत चालत लोक येतात दर वारीला, दर एकादशीला चालत चालत लोक येतात गावातून इतक्या लांबून. आणि आम्ही गाडीत गेलो होतो, आम्ही सगळेजण एकादशीलाच गेलो होतो. मग आज आई आमच्यासोबतच आल्या होत्या गाडीत, दिंडीसोबत चालत चालत नव्हत्या गेल्या, कारण आम्ही सोबत आहे म्हणून. मग आम्ही इथं खाली दर्शन वगैरे घेतलं आणि आता परत जायचं आहे आम्हाला गडावरती. वामनभाऊचा गड कसा आहे ते बघायचं आहे आणि भगवान भाऊचा पण बघायचं आहे मला, कारण की स तिकडे जास्त तो गड फेमस आहे. भगवान भाऊ भगवान भाऊ सगळे म्हणतात, पण मी कधी गेलेच नाही तिकडं अजून तर बघायला गडावर. आम्हाला ह्यावेळी आम्ही ठरवलं होतं की ह्यावेळी गडावर नक्की जायचं. मागच्या वेळीसुद्धा येता येता जायचं होतं आम्हाला, पण अचानकच निघलो होतो आम्ही पुण्याला यायला, त्यामुळं नाही जाणं झालं. ह्यावेळी ठरवून आलो होतो की त्या गडावर जायचं भगवान भाऊच्या, पण नाही झालं जायचं आम्हाला. भगवान गडावर नाही गेलो. मग आम्ही गहिनीनाथ गडावरती, आई तर येतातच दर आई एकादशीला. मग आई म्हणला आज एकादश आहे, आम्हाला आज पुण्याला निघायचं होतं. आई म्हणलं आज नका जाऊ, आज इकडं चला, उद्या जावा मग. म्हणून मग आम्ही सगळे दर्शनाला इकडं आलो. इथलं दर्शन घेतलं, आता गडावर चाललो होतो आम्ही सगळे. आणि इथे एवढं गार हवा सुटली होती बा, सगळे लोक झाडाखाली मस्त निवांत बसले होते. इथून निघलो आम्ही आणि गडावरती मग इथून जवळच गड आहे, मग गडावरती पोचलो. मग यांनी गाडी वगैरे एका साईडला पार्क केली आणि मग तिथून इथून तिकडे समोर मंदिर दिसते, ते आहे मंदिर. मग ह्यांनी गाडी लावली एका साईडला आणि मग आम्ही चालत चालत तिथून मंदिराकडे गेलो. आणि मला वाटलं नव्हतं की इतकी गर्दी असेल तिकडं, म्हणून गावाकडे आहे, गावाकडे इथं सगळे आजूबाजूला खेडेच आहेत आणि एवढे लोक तिथं येत असतील असं मला काही वाटलंच नव्हतं की गडावर इतकी गर्दी असेल. पण एवढी गर्दी होती गडावर आणि कंटिन्यू प्रसाद सुरू असतो इथं, कंटिन्यू उपवासाचा कर. आणि इकडच्या लोकांच्या सगळ्यांच्या कंपल्सरी एकादशी सगळ्यांच्या असतातच असतात.
आणि मग आज एकादस होती, त्यामुळे इथं प्रसादाला खिचडी भगर वगैरे होती. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि एवढं ऊन लागत होतं. आणि जसं मला प झालं शूटिंग करायला भेटलं तसं मी चालत चालतच मोबाईल कॅमेरा ऑन करून मोबाईल पकडत होते मी समोर. आणि म्हणजे फक्त हातात पकडले असं पकडत होते मी, कोणाला दाखवून पण देत नव्हते की मी शूटिंग करते म्हणून. त्यामुळे कॅमेरा खूप हलत होता. प्रॉपर जर मी शूटिंग केलं असतं तर ते व्यवस्थित आलं असतं, पण मी फक्त कॅमेरा ऑन करून मोबाईल समोर हातात पकडत होते. आणि मग ते जेवढं जेवढं शूट झालं तेवढं मी दाखवते तुम्हाला, जेवढं करता आलं तेवढं मी केले. आणि ह्यांना इथं पण बोलले मी शूटिंग करा थोडं, पण ह्यांनी काही केलंच नाही शूटिंग. इथं चपल्या एका साईडला ठेवायला गेलो आम्ही, मग तिथून दर्शन घ्यायला जायचं होतं. आणि इथून मंदिरात जाईपर्यंत इतके पाय भाजले होते. दुपारच्या उन्हातच आम्ही नेमके पोचलो होतो. प्रचंड पाय भाजले माझे खूप दिवसांनी, म्हणजे एवढं चटके बसत होते पायाला. आणि हे लोक बिंदास्त फिरत होते बिना चपलीचे, कसे फिरत असतील खरंच काय माहीत. आणि आरवला आल्या आल्या दिसलं कुल्फीवाला, मग इथं त्याला कुल्फी घेऊन दिली, मग तो खात बसला. हे बघा श्री क्षेत्र गहिनीनाथ गड. एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. आणि हे फक्त बाहेरचं आहे, अजून मंदिरात आतमध्ये पण खूप गर्दी आहे. आणि छान एकदम क्लायमेट एवढं छान होतं, थंड हवा, एवढ्या उन्हात पण थंड हवा सुटली होती. हे आम्ही आतमध्ये आलो, लाईनला उभे राहिलो होतो. आणि लाईनला उभे राहिलो तेव्हा पण आमचे पाय खूप भाजले होते. मग इथून आम्ही मंदिरात गेलो, समोर लाईन लागली होती आणि लाईननी दर्शन घ्यायचं होतं आम्हाला, कारण आम्ही देवदर्शनाला कुठे जरी गेलो तरी आईसोबत असल्यावर, आई नसल्यावर आम्ही बाहेरून पाया पडून येतो, पण आईसोबत असलं तर आम्हाला लाईनला उभं राहून दर्शन घ्यावं लागतं. आणि ही गर्दी पटपट पटपट कमी झाली आणि मग आम्ही तरी पण लाईनला उभे राहिलो होतो. आणि इथूनच मग मी शूटिंग करत होते, कारण की इथंसुद्धा लिहिलं होतं मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी मग थोडं थोडं इथंसुद्धा कोणाला कळून नव्हते की कॅमेरा सुरू आहे आणि शूटिंग करत होते. बरेच लोक इथून इथं लांबून लांबून येतात आणि आईन ते इतक्या लांब दर एकादशीला चालत येतात. हे विशेष वाटलं मला की इतक्या लांब चालत येतात आणि त्यांना ऊन लागत नाही, काय नाही, चपल्यासुद्धा घालत नाही तरी पण येतात. त्यांच्यासोबत गाड्या असतात, ज्याला बसायचं असेल गाडीत ते गाडीत बसतं, ज्याला चालतं चालतं, पण ते चालतच येत असतात दरवेळी. तर दर्शन वगैरे घेतलं आणि मग मी मला जेवढं शूटिंग करता आलं तेवढं केलं होतं आतमधलं शूटिंग हे. आणि दर्शन वगैरे घेऊन आमचं झालं तिथलं की मग इथं पाठीमागंच आहे खरेदी वगैरे काय करायची असेल तर सगळे स्टॉल लागलेले आहेत. मग आईंच्या नंदेकडे जायचं होतं आम्हाला, म्हणजे ह्यांच्या आत्याच्या घरी जायचं होतं, इथंच ते राहते जवळच वाणीला.
त्यांना द्यायला आई.
इथं प्रसाद घेत होते आणि आरवला तोपर्यंत दिसले गाडीचा स्टॉल, मग आरव गेला तिकडे पप्पांना घेऊन त्याच्या. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू परत.